भावांनो बहिणींनो, लय थंडी आहे बापा इकडं. सुरतलं पण लय थंडी पडली लगे, असं बाहेर निघू वाटाना घराच्या चौखडत थंडी आहे, असं नाही इकडंच आहे म्हणून. आता थंडीत तशी झाली आहे, आता वातावरण थंडीचं असल्यामुळं एवढी थंडी वाजायला लागली आता. त्या थंड पाण्यात हात घालू वाटाना, एवढं थंड पाणी आहे. चौखडच आहे म्हणा तसं, इकडंच नाही, चौखडच वातावरण थंडीचं हे झालं आहे. पुन्हा वातावरण एवढं थंडीचं असल्यामुळं मग बाहेर पण निघू वाटाना आता. लयच थंडी झा झाली बापा इकडं चालू. पहिलं कसं होतं सुरतला एवढी थंडी नव्हती, पण आता लय थंडी पडायला लागली लगे, थंड वातावरण झाले लगे. आता घरातले कामं झालेत आपले, आता बसेले मी कामं गिमं आवरून. आता थंड वातावरण तसं झाले. आता नाश्ता पाणी काय अजून झाला नाही, हरसूचे पप्पा काय अजून कामावून आले नाही. आता अंगावर घेऊन बसले मी, आता झोपूनच काय राहायचे. आता आंघोळ गिंघोळ सगळे कामं झालेत. आता चहा पाणी काय झाली नाही मग अजून. आता आज उशीर झाला मला चहा पाण्याला. कधी कधी इच्छा नसती चहा घ्यायची ना, आज काही इच्छा नाही चहा पाणी घ्यायची. आणि सकाळचा नाश्ता काय मी बिस्किटाचा करत असते, दुसरं काय नाही. पोहे गिहे पण नसते खात मी, हरसू घरी असल्यावर करत असते नाश्त्याला काय आलं. आता तो गेलाय शाळेत, शाळेत गेलाय आता तो. आता काय थोडं थांबून नाश्ता पाणी करून देईन, कामावून काय आले नाही अजून. कधी लवकर येते कधी उशीर होतोय. आणि भावांनो बहिणींनो, व्हिडिओ पाहता तर लाईक करा जा, शेअर करा, कमेंट करा जा, फॉलो करा. आणि कसे व्हिडिओ वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. मग व्हिडिओ आवडतेत का नाही तुम्हाला तर. कधी कधी लई व्हिडिओ चालतेत भावांनो बहिणींनो, खुशी वाटती व्हिडिओ आपले चालायला लागले तर. तरी पण मग व्हिडिओ नाही चालले तरी मी नाराज नाही राहत भावांनो बहिणींनो, त्याच्यात काय नाराज व्हायचं आहे. सगळे सपोर्ट करतात आपल्या चॅनलवरचे, सगळे चांगले आहेत. दुःख काय करत नसते मी, जेवढे आपले जणांनी पाहिले तेवढ्यात खुश राहत असते मी. जास्त हाव करणं पण चांगली नाही. हा, पहिली गोष्ट आपले घरातलेच हेडो राहते तेवढेच चालते तर बस झाले. बाहेरचं वातावरण काही दाखवू शकत नाही मी तुम्हाला, तर घडी घडी सांगते. तरी घरातले हेडो असून ती मी एवढे पाहता तर तेवढा मला सपोर्ट करता तर लय भारी वाटते. आणि कसं आहे भावांनो बहिणींनो, आपण काय एवढं हे पण होत नाही दुःखी बापा आपलं चॅनल चालत नाही काय नाही. मग चॅनल चांगलं चालायला लागलं आहे आता. आणि सगळ्याचे आभारी आहे मी, तुम्ही मग पाहता म्हणून एवढं आणि एवढं सपोर्ट करता तर मला चांगलं वाटते भावांनो बहिणींनो. आणि कसं आहे, मी पण तुमचे व्हिडिओ पाहा जाईन, तुम्ही पण व्हिडिओ टाका जा. सगळ्याचे व्हिडिओ पाहत असते मी, जेवढा टाईम भेटला भावांनो बहिणींनो तेवढ्याचे सगळ्याला येळ देत असते. आणि सकाळी कसं आहे मग कोणाला येळ देणं होत नाही, अकरा अकरा साडे अकरा वाजा लोक मला अकरा वाजता स्वयंपाकाला लागावं लागते, घरातले कामं संपत येत आणि लगेच बारा वाजले. तुम्हाला तर सांगेलच आहे, हरसू येतोय. जेवढा येळ देणं होईन तेवढा येळ द्या जाईन मी भावांनो बहिणींनो तुम्हाला. आणि मग पण घरातले कामं राहते, सकाळचा सगळ्याचा कामाचा टाईम असतोय त्याच्यामुळं. आणि हरसू मग लवकर येतोय तर तुम्हाला तर सांगेलच आहे, मला स्वयंपाक पाणी करायचा टाईम असतोय भावांनो बहिणींनो. मग कोणाचे हेडो पानं होते तवा आणि कोणाचे पानं होत नाही. जेवढा येळ देणं झाला तेवढा येळ द्या जाईन मी तुम्हाला. आणि पाहतच असते मी एवढे तेवढे हेडो, पण माझा स्वयंपाकाचा टाईम असतोय तवा. आता आठ वाजलेत, आता आठच्या टायमाच्या पुढे तर मग मला याच्या पप्पाचा नाश्ता पाणी आवरून द्यावं लागतंय. सकाळचं यायचं आवरून दिलं तर मग लगेच स्वयंपाकाचा टाईम होतोय, ते होत नाही तर घरातले कामं गिमं संपत नाहीत तर मग लगेच मला हे करावं लागतंय, नाश्ता पाणी करून द्यायचा. आणि लगेच नाश्ता पाणी होत नाही तर लगेच मग स्वयंपाकाचा टाईम होऊन जातोय, तर लगेच स्वयंपाक करावा लागतोय मला. त्याच्यामुळं मग मी हेडो जेवढे पानं होते तेवढे पाहत असते. आणि तुम्ही पण पाहा जा भावांनो बहिणींनो. तरी माझे भाऊ बहिणी चांगले चांगले कमेंट करतेत, लय भारी कमेंट करतेत, चांगलं वाटते भारी कमेंट करतेत तर एवढं सपोर्ट करता तुम्ही मला. तर एवढी नवीन चॅनल खोलेले आपण, पण सगळे आपल्याला सपोर्ट करतेत तर चांगलं वाटते भावांनो बहिणींनो. एवढे काय माहिती नाही मला चॅनलच्या बाऱ्यात, तरी पण मी कोशिश करते हेडो काढायची. हार नाही मानणार भावांनो बहिणींनो, मग हेडो काढणं सुरूच राहतील. आणि नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला हेडो कसे वाटते तर. तुम्हाला तर सांगेलच आहे, हेडो पाहता तर डबल सांगते, लाईक करा जा भावांनो बहिणींनो. काय काहीच्या कमेंट येतात, काय काही नाही करत कमेंट म्हणा. आता ज्याला करा वाटतात ते करतंय भावांनो बहिणींनो, ज्याला नाही कमेंट करू वाटत ते नसते करत, तरी पण काय हरकत नाही. जेवढे आपल्याला चांगल्या कमेंट येतात तेवढ्यातच आपण खुश आहे. आता मी बसेले, आता म्हणलं हेडो काढावा. आता कामं गिमं झाले आपले, आता आता नाश्ता वगैरे राहिला आहे. आता याचे पप्पा आल्यावर मला नाश्ता करून द्यावा लागन. आणि मग नाश्ता पाणी झाला तर मग स्वयंपाकाची तयारी <laughs> ते तर सगळ्यालाच करावं लागते म्हणा. आता आपले कामं गिमं झालेत. आता आता मी काय चहा घेतली नाही, आता थोडं थांबून मी पण चहा घेईन. आज काय थंड्या वातावरणात डोकं दुखायला लागले तर आज काही इच्छा नाही चहा घ्यायची. वातावरण तसं थंडीचं आहे, गळे हे दुखायला लागलेत आता. वातावरणच थंडीचं झाल्यामुळं गळे गळा पण दुखतोय हे, मग काही इच्छा नाही आज चहा घ्यायची. आज काय चहा थोडं घेईन तर घेईन, नाही तर मग थोडं थांबून घेईन. आता काय मी चहा घेणार नाही, थोडं थांबून चहा घेईन. वातावरण थंडीचं झालं, मग पहिल्यापासून थंडीनं डोकं दुखतंय.
आणि सर्दी हे झालं तर चक्रा हे येत्यात, त्याच्यामुळं काय आत्ता मला चहा घ्यायचा नाही, थोडं थांबून घेईन मी. आणि थंडीच्या वातावरणानं मग भारी भारी डोकं वाटतंय ते, सगळ्यालाच वाटतंय असं हे होऊन जाते ते जाम लगे डोकं वाटतंय आपल्याला भारी भारी वातावरण थंडीचं असल्यामुळं. तरी आंबट वस्तू काहीच खात नसते मी, पण या थंडीनं डोकं धरतंय ते, डोके दुखतेत मग थंडीमुळं. म्हणलं आज काय आपण आता थोडं थांबूनच चहा घ्यावा, नाश्ता पाणी करावं लागेल मला. याच्या पप्पाचा अजून काय कामावून आले नाही. हरसू गेलाय आमचा शाळेत आता. सकाळचं त्याचं लवकर आवरून द्यावं लागते, आता गेलाय तो शाळेत. <laughs> शाळेत गेलाय. आता मला भांडे लावायचेत आता. आज मी रुमाल गुंडाळून घेतलाय डोक्याला, थोडं म्हणलं मग हवा पण लागत नाही, तरी पंखा बंद ठेवले, पंखा काय चालू केला नाही. म्हणलं पंखा काय चालू करायचा नाही बापा, एवढ्या थंडीत हारसू घरी असला तर त्यो पंखा चालूच पाहिजे त्याला. त्याला लय सांगितलंय भैया पंखा चालू नको करू, थंड वातावरण आहे, पण हारसू काय ऐकत नाही, पंखा चालूच पाहिजे त्याला. आता भांडे गिंडे घासले, भांडे लावून द्यावा म्हणलं रॅकला. भांडे गिंडे जिथल्या तिथं लावून दिले तर मग काय करता राहत नाही घरात. आता थोडेसे तर आपले भांडे घासेल आता ते, आता वाळलेत ते भांडे, आता रॅकवर लावून देते. आता दोन तीनच भांडे राहिलेत आपले लावायचे. कपडे गिपडे वाळू घातले. सकाळचा टाइम आहे ह्यो. ह्या घरात काय किचन नसल्यामुळे जास्त सामान पण चांगलं लावता येत नाही, काय नाही. किचन नाही आमच्या घरात ह्या. जेवढे लावता आले तेवढं सामान लावत असते मी. इथं काय जास्त लावायला जागा नाही सामानाला, त्याच्यामुळं किचन नाही ह्या घरात. जेवढं लावता आलं तेवढं लावत असते. वातावरणच तेवढं थंडीचं झालेलं गे. इकडं पण तसंच आहे, ऊन नाही काय नाही. इथं या घराच्या पुढं ऊनच नसते, सावलीच असते, कधीच ऊन नसते पा.
ऊन पडतच नाही इथं. ऊन असलं तर जरसं शरीराला पण आपलं डोकं पण शकल्या वाटलं, असं शकल्यासारखं वाटतंय तर मस्त भारी वाटतंय लगे आपल्या डोक्याला. पण इकडं ऊनच नाही लगे, ऊन म्हणून माहीतच नाही आम्हाला इथं, ऊन पडतच नाही. ऊन ऊन असलं तर थोडं आपल्याला बरं वाटतंय उन्हात बसायला. इथं काय खाली बसायला पण काय एवढी जागा नाही, थंडीचं वातावरण आहे आणि खाली कोणी बसते आणि कोणी बसत पण नाही इकडं. काय काय बाया बसत्यात पण ओळखीच्या नाहीत, त्याच्यामुळं मग काय खाली जात नसते मी. वातावरण पण थंडीचं येतं, असं वाटतंय उन्हात जाऊन बसा, पण इकडं दाराच्या पुढं पण काय ऊन नसते. आमचं घर वरी येतं, मग काय ऊन पडत नाही आमच्या बाल्कनीत पण. लगेच थोडं थोडं कपड्यावर पडतंय, लगे कपडे वाळतेत म्हणा, पण आपल्याला काय बसायला जागा नसते तिथं बाल्कनीत. थंड वातावरण आहे, ऊन असलं तर बरं वाटते, पण ऊन काय माहीतच नाही सुरतलं. बाहेर गेलं तेवढंच ऊन लागतंय, दूध गीध आणायला गेलं, काय भाजीपाला दारावर आला तवा, नाहीतर मग ऊन काय अंगाला लागत नाही. आज असा रुमाल घेऊन बसा म्हणलं मग थोडं बरं वाटतंय. शाल घेणं काय अंगावर आवडत नाही मला, <laughs> नाहीतर शालीसारखा पण रुमाल आहे रप लगे अंगावर घ्यायचा. ह्यो नरम आहे म्हणून याला घेत असते मी अंगावर, चिटकून राहतो ह्यो अंगाला मस्त लगे थंड, असं थंडी नाही वाजत सुती असल्यामुळं. भावांनो बहिणींनो, तुमचे नाश्ते पाणी झाले का? कोणाकोणाचे झाले नाश्ते पाणी? अजून काय मा नाश्ता बनवणं झाला नाही. आज हरसूच्या पप्पाला झालाय उशीर कामावून यायला. सकाळी मग ते जाते तर आता येतीन थोडं थांबून. कधी कधी उशीर होतोय कामावर, कधी लवकर येते. सकाळचा टाईम आहे ह्यो. आता आठला येतीन, नाश्ता पाणी करून मग दहा वाजता जाते ते कामावर डबल. आता येण्यातच आहेत आता. कधी कधी उशीर होतोय, कधी लवकर येतेत आणि कधी मग टाईम लागतोय भावांनो बहिणींनो. पहा आता अजून काय आले नाही ते, कधी येतेत काय माहिती. कधी कधी लय वाट पाहावं लागते, कधी लवकर येतात. चला भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय भावांनो बहिणींनो.